स्वागत आहे आपले संध्यास किचनमध्ये. बऱ्याच वेळा आपण तांदळाच्या पिठाचं घावण करतो, पण आज आपण ज्वारीच्या पिठाचं घावण बघणार आहोत. आणि हे घावण देखील तांदळाच्या पिठा एवढंच कुरकुरीत होतं आणि ज्वारीचा समावेश तुम्हाला आहारामध्ये करता येतो. लहान मुलं सहसा ज्वारीची भाकरी खात नाहीत, तर तुम्ही लहान मुलांना ही नक्की घावण बनवून देऊ शकता आणि मोठ्यांना देखील हे तेवढ्याच प्रमाणात आवडतं. तर रेसिपीला सुरुवात करूयात. ज्वारीचं घावण तयार करण्यासाठी इथे बघा 1 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. 1 कप ज्वारीच्या पिठामध्ये आता आपण टाकणार आहोत 2 ते 3 चमचे तांदळाची पिठी. तांदळाच्या पिठीमुळे हे घावण जे आहे ते मस्त कुरकुरीत होतं. आणि तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही बारीक रवा वापरू शकता. इथे मोठा रवा जो असेल तो तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करून इथे वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे ज्वारीचं पीठ, तांदळाची पिठी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकते. त्याचबरोबर इथे आपण 2 टेबलस्पून दही टाकतोय. दही हे खूप जास्त आंबट वापरायचं नाही आणि ताजं दही वापरायचं, म्हणजे जे घावण आहे आपलं ते खूप मस्त लागतं चवीला. आणि दही टाकल्यामुळे हलकासा आंबटपणा येतो, त्यामुळे तर अगदी अप्रतिम लागतं ते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी आधी टाकूयात आणि याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या काढून घेऊयात. एकदम जर सगळं पाणी टाकलं तर गुठळ्या त्याच्या काढता येत नाहीत, त्यामुळे थोडंसं पाणी टाकत जायचं, गुठळ्या काढायच्या आणि नंतर आपण यामध्ये पाणी ओतणार आहोत. साधारणपणे 1 कप ज्वारीच्या पिठासाठी इथे मी 3 ते 3.5 कप पाणी वापरणार आहे. बघा बऱ्यापैकी गुठळ्या ह्या काढून झालेल्या आहेत.
इथे मी हे बऱ्यापैकी पातळ करून घेतलेलं आहे घावणाचं पीठ. असंच पीठ आपल्याला घावण बनवण्यासाठी लागतं. तर आता हे बाजूला ठेवूयात आणि आता एक झटपट अशी आपण चटणी बघणार आहोत घावणाबरोबर खाण्यासाठी. तर इथे माझ्याकडे ओला नारळ नव्हता, त्यामुळे जे सुकं खोबरं आहे ते मी 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं, त्याचे काप करून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हिरवी मिरची टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपण याची पेस्ट करून घेऊयात, बारीक करून घ्यायचे हे. बघा ही चटणी तयार आहे, किती झटपट झाली. ओला नारळ नसला तरी काहीच टेन्शन घ्यायची कारण नाही, सुका नारळ सगळ्यांकडे असतो. आता मीठ टाकायचे, हे मिक्स करून घेऊयात किंवा तुम्ही एकदा मिक्सरमध्ये ते फिरवून घेऊ शकता. आणि जर खूप झटपट करायची असेल चटणी, अगदीच वेळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं जे आहे ते गरम पाण्यामध्ये 1 तास भिजवून ठेवू शकता. आता फोडणी केलेली आहे. कडक तापलेल्या तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग टाकलेलं आहे आणि आता आपण हे चटणीवर ओतून घेऊया. मस्त अगदी खमंग फोडणी बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. झटपट चटणी अगदी आपली तयार झालेली आहे, ओला नारळ न वापरता, आणि टेस्ट अगदी ओल्या नारळाच्या चटणीसारखीच येते. त्यामुळे नक्की ही चटणी तुम्ही ट्राय करून पहा. घावणांबरोबर तर अगदी सुंदर लागते. तुम्ही ही चटणी इडली डोस्याबरोबर पण करू शकता. आपली चटणी देखील तयार आहे. आता आपण घावणं बनवायला घेऊयात. इथे पॅन गरम करून घेतला आणि त्यावर आता थोडंसं तेल सोडणार आहे मी. ब्रशने देखील तुम्ही ते लावून घेऊ शकता तव्याला. तवा हा व्यवस्थितच तापवून घ्यायचा आहे, तरच व्यवस्थित जाळी पडते घावणाला. आता पीठ हे असं तव्यावर आपण ओतून घेऊयात. घावण टाकायच्या आधी पीठ व्यवस्थित हे ढवळून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय. आणि स्टार्टिंगला गॅस हा मध्यम किंवा थोडासा फास्टच ठेवायचा आहे. थोडंसं ड्राय झालं वरून की आपण बाजूने आणि मध्ये देखील तेल सोडणार आहोत.
आणि एक 5 मिनिटांनंतर गॅस हा स्लो करायचा आहे आणि पुन्हा एक 7 ते 8 मिनिटांसाठी अगदी स्लो म्हणजेच मंद गॅसवर हे घावन होऊ द्यायचं आहे. बघा, आपोआप निघलेलं आहे आणि किती कुरकुरीत झालेलं आहे हे घावन. अगदी पेपरपेक्षाही अगदी पातळ झालेलं आहे. मस्त हे तयार आहे. गरमागरम हे ज्वारीचं घावण, वाटत देखील नाही हे ज्वारीचं घावण आहे ते. आणि मस्त आपल्या नारळाच्या चटणीबरोबर, सुक्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे सर्व करायचं. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि संध्यास किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.